भोसे येथे छापा टाकून 17 लाखाचा मुद्देमाल जप्त. करकंब भोसे येथे दत्तात्रय महादेव जाधव यांच्यासह शेती गट नंबर 451 मध्ये दूध भेसळीसाठी वापरण्यात येत असलेल्या पाम तेलासह 17,06,000 रुपये किमतीचा कच्चा माल करकंब पोलिसांनी ताब्यात घेतला. करकंब पोलीस ठाणे व अन्न व औषध प्रशासन विभागाने दिनांक 21 रोजी मध्यरात्री 12:30च्या दरम्यान करण्यात आली. सहाटा मालक दत्तात्रय महादेव जाधव, अनिकेत बबन कोरके राहणार सुगाव भोसे, तालुका पंढरपूर, सचिन अरुण फाळके राहणार पांढरेवाडी, तालुका पंढरपूर यांच्यावर करकंब पोलिसात गुन्हा दाखल. भोसे येथे दूध भेसळ सुरू असल्याची माहिती करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर साहेब यांना माहिती मिळताच माहितीच्या आधारे दत्तात्रय जाधव यांच्या घरी छापा टाकून कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर साहेब, अन्न व औषध प्रशासन सह उपायुक्त सुनील जितेरकर, उमेश भुसे, चिन्नवीर स्वामी, मंगेश लवटे, श्रीशैल हिटनळे, बापू मोरे, बालाजी घोळवे, विजय गोरवे, पाटेकर सुर्वे या सर्वांच्या मदतीने 17,06,000 रुपये किमतीचा दूध भेसळीसाठी वापरण्यात येत असलेला कच्चा माल जप्त करण्यात आला.